सांगितलं कंधारच्या व्यापाऱ्यांचं बारा वर्ष कंधारच्या व्यापाऱ्यांचा विषय या बदमाशांनी कधी सोडवला नाही. अनेक व्यापारी गाव सोडून गेले, कंधार शहर बकाल झालं, पाल टाकून व्यापारी रस्त्यावर बसले, कंधार शहर उजाडलं. बारा वर्षामध्ये यांनी बुटं घासले, चपला घासल्या, पण त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. विश्वासानं बारा वर्षानंतर जेव्हा व्यापारी मनोहर धोंडेकडे आले, विचारा त्यांना, आल्याच्या नंतर मी सांगितलं मी कायद्याचा अभ्यासक आहे, कायद्याचे पुस्तक मी तुम्हाला करून द्यायला तयार आहे. यांची भूमिका ऐकली, मी बघितली आणि यांना शब्द दिला की तुम्हाला दहा दिवसाच्या आत तुमचा प्रश्न मी निकाली करेन. आणि मित्र हो, विचारा, कायद्याच्या चौकटीमध्ये जी नगरपालिकेची जागा कंधारमध्ये मोकळी आहे, जिथे डुकरं खेळतायत, लोक लघवी करतात, त्या जागेतून एक रुपया उत्पन्न होत नाही. आमच्या कंधारच्या नगरपालिकेला कर्मचाऱ्याचा पगार द्यायला पैसे नाही, एवढी भिकारी केली नगरपालिका. नगरपालिकेत रुपये नाही आणि यांची मालमत्ता आहे तिथून रुपये उत्पन्न होत नाही आणि व्यापारी उजाडलाय. मित्रो, कायद्याच्या चौकटीत नगरपालिका कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा कलमा टाकून मी निवेदन दिलं, कलम टाकून, आणि सांगितलं की ह्या कलमाने हे करणं आवश्यक आहे, हे घटनात्मक दृष्टीनं करणं तुम्हाला बंधनकारक आहे. आणि मित्र, ते दिल्याच्या नंतर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अभिजित राऊत यांनी कायद्याच्या बाजूनी पुढाकार घेतला आणि सांगितलं हो बरोबर आहे, हे करता येतं, केलं पाहिजे. आणि मग त्याची प्रक्रिया सुरू झाली. आज पात्र अर्जदारांची यादी लागली आहे. आम्ही तीनशे ऐंशी व्यापाऱ्यांना रिकामे प्लॉट नगरपालिकेचे देतो भाड्याने, लाखो रुपयाचं भाडं येते. नुसते अर्ज मागितले नगरपालिकेने तर पाच कोटीच्या वर पैसे जमा झाले, जिथे याला पाच रुपये रुपये सुद्धा यांच्या नगरपालिकेत नव्हते. आणि भाड्याने दर महिन्याला येणारं भाडं याच्या बरोबर नगरपालिकेला पैसा मिळणार आहे, व्यापाऱ्याला दुकान मिळणार आहे, ग्राहकाला त्या ठिकाणी जायला जागा मिळणार आहे. हे होत असताना सगळं झालं तयार, आता शेवटचा टप्पा आहे, आज यादी लागायची आहे. यादी लागताना प्रताप चिखलीकर म्हणा त्या कलेक्टरला भेटायला गेला, त्यांचे चमचे पोस्ट टाकाले, कलेक्टरला भेटले साहेब, काम झालं. अरे बाबा, तुझ्या नेत्यानं त्याची अवकात आहे ना ही तेवढी पूर्ण लावली की धोंड्याच्या हातानं काम होऊ नये.
त्याची जेवढी अवकाश होती प्रताप चिखलीकरची आणि शिंदेची सुद्धा, जेवढा दबाव करता येत होता ते सगळं केलं, तरीही पात्र दुकानदारांची यादी आज लागली की त्याचे चमचे पोस्ट टाकले, अखेर साहेबांनी दुकानदारांना न्याय दिला. लेकरू कोणाचं, खेळवाळे कोण, अशा अवलादी येत्या. मी अनेक उदाहरण देईल बांधव आपल्याला. निवडणुका आल्या की यांना विकासावर बोलता येत नाही, यांना नाते गोते जोडावं लागतंय, जात सांगावी लागते, कशाला नादाला लागले त्या वाण्याच्या. ही मस्ती यांच्या डोक्यामध्ये आहे. आणि म्हणून उत्तमराव पाटलांनी ते दोहरा सांगितला, मी पुन्हा सांगायची आवश्यकता नाही. मी आपल्याला विचारणार, त्यांचा आकडा चुकला असेल, दोन लाख सत्त्याण्णव हजार मतदार इथं आहे आणि या दोन लाख सत्त्याण्णव हजारामध्ये पासष्ट हजार मतदार ही मराठा समाजाची आहेत. मी आपल्याला आता सांगितलं, या मतदारसंघात पासष्ट वर्ष आमदार हे पद फक्त चारच घरात आहे, धोंडगे, चव्हाण.
या पुढे या.